नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिका एका जबरदस्त वळणावरती येऊन ठेपल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढील भागामध्ये असं होणार आहे की आता मात्र या ठिकाणी कुसुमताई ज्या असतात त्या सुभेदारांच्या बंगल्यापासून चाललेल्या असतात. त्याचवेळी मात्र त्यांच्या लक्षात येतं की चला आपण चाललोच आहोत तर पूर्णाई आणि सायलीला देखील भेटून जावं. त्या निमित्ताने आता त्या मात्र बंगल्यामध्ये शिरतात. त्या घरामध्ये आल्यानंतर मात्र आता लगेच सायली प्रचंड खुश होते. तर या ठिकाणी सकाळचा विषय असतो, म्हणजेच सगळेजण ऑफिसला चाललेले असतात, घाई गडबड असते. अर्जुन देखील त्याच्या कोर्टसाठी चाललेला असतो आणि त्याचवेळी मात्र कुसुमताई आतमध्ये जातात. तर आता मात्र अर्जुनला थोड्या वेळी थांबावं लागतं. प्रियाचे नाटकं मात्र चालूच असतात, मला कॉलेजला जायचं आहे बाबा, फार महत्त्वाचं आहे. त्याचवेळी मात्र प्रियाला बघितल्यानंतर आता कुसुमताईच्या डोक्यात खूप पेटते, एक गोष्ट लक्षात येते, त्या दिवशी तू तिकडे टॅटूच्या दुकानापाशी काय करत होतीस, असं डायरेक्ट आता कुसुमताई बोलतात. त्यावेळी मात्र आता जे आहे मित्रांनो, अर्जुनच्या डोक्यात जबरदस्त प्रकाश पडतो आणि त्याच्या लक्षात येतं की हिने टॅटू काढलाय. तर मित्रांनो, आता मात्र या ठिकाणी प्रिया जी आहे ते खूपच म्हणजे खूप घाबरलेली असते. तर जो आहे अर्जुन आता मात्र या ठिकाणी कुसुमताईकडनं त्या टॅटू आर्टिस्टचा ॲड्रेस मागवणार आहे. मित्रांनो, ॲड्रेस घेतल्यानंतर आता अर्जुन पुढे नक्की काय करतो, या सत्याचा उलगडा कसा होतोय पाहणं खरंच इंटरेस्टिंग आणि रंजकारक असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागांच्या अशाच क्विक अपडेटकरिता तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.